आणि ज्यांच्या सावलीत गेली पंधरा वर्ष माझ्यासारखा कलाकार वाढतोय ते आमचे दैवत आदरणीय खंडेरावजी जगदाळे सर, ज्यांच्यामुळं सतरा अठरा पुरस्कार राज्यस्तरीय आज घेऊ शकलो. या भावनिक झालेल्या वातावरणात मला बोलता येत नाही. त्यांचे सासरे बाबा या ठिकाणी उपस्थित आहेत. वय वर्ष पंच्याण्णव आहे. सगळा परिवार आलेला आहे. साठ टक्क्याचं अनुदान घेत असताना, फायली करत असताना मॅडमांचा फोन आलाय, घरातला बाजार संपलाय म्हणून. आणि बाजाराचं टिप्पण टेबलावर बसून सरांनी लिहून घेतलं होतं. घरातली चटणी संपली होती, बाजार संपला होता. मॅडम जगदाळे मॅडम, तुमच्या या त्यागामुळं सत्तर हजार कुटुंबाचं कल्याण करणारा योद्धा आज तुमच्या घराकडे लक्ष देऊ शकत नाही. मला माहित आहे, ज्या ज्यावेळी डोळ्यातनं अश्रू आले त्या त्यावेळी आपला विजय झालाय. मी मागे एकदा आंदोलनाला चाललो होतो आणि माझी आई ढसाढसा रडत होती, त्यावेळी मी विजय होऊन आलो होतो मुंबईवरनं. ते अश्रू वाया जाणार नाहीत बांधव तुमचं माझं. लढायचं आहे, आपण हारायचं नाही. या मुलाबाळांच्याकडे सरांचं लक्ष नाही. आई वारली होती आणि बारा दिवसानंतर मुलांचं आंदोलन होतं विद्यार्थ्यांचं, त्यावेळी सुद्धा सर आले होते. बारा दिवसानंतर वडील वारले आणि तेरा दिवस तुमच्या माझ्यासाठी तुरुंगवास सरांनी भोगलेला आहे. अशा या योद्ध्या पुढे नतमस्तक व्हावं, कारण त्यांच्या आशीर्वाद, त्यांची सावली माझ्यासारख्या कलाकारावर पडली म्हणून मी आज संघटनेमध्ये काम करू शकलो आणि यामुळे मी आज एवढ्या उंचीवर आणि एवढं नाव मिळवू शकलो. ते सरांचे उपकार आम्ही फेडू शकणार नाही. सहा दिवस झालं सरांनी काही खाल्लेलं नाही. तर या प्रसंगी माझी सगळ्यांना विनंती आहे, आव्हान आहे, दादानो, शाळा आठ दिवस बंद झाल्या तर काय होत नाही. आयुष्यभर आपण शाळा चालवा लागलोय, आठ दिवस बंद करून चक्का जाम कुठं तर करूया, जेणेकरून या सरकारला जाग येईल. इथं आपण बसत येणार आहे, इथं बसणार आहे. आज सुद्धा मला वाटतंय आम्ही एवढी संख्या येणार म्हणून मला वाटतंय ते केसरकर साहेब सुद्धा घाबरले असतील की कोल्हापुरात जाणं काही योग्य नाही, म्हणून त्यांचा उद्याचा काय तर दौरा रद्द होतोय. सोमवारी मुख्यमंत्री साहेब आहेत. माझं वैयक्तिक मत आहे की रस्त्यावर आडवं राहूया का मुख्यमंत्र्याच्या गाडीसमोर बघा. हे, हे काय शिक्षण मंत्र्याला काय कळत नाही. शिक्षण मंत्री आपलं सांगतात काय उगाच आश्वासन द्यालेत, पण मला वाटते अशी त्या वारणीच्या कोपऱ्याला कुठेतरी उभं या चार पाचशे जण आणि आडवं पडून ती गाडी आडवं आहे का बघा, शिक्षक रस्त्यावर आहेत म्हणून. पाच सप्टेंबरच्या तोंडावर थांबतील, गाडी थांबवतील, पोलिसांना सांगतील आणि आमचा विषय लगेच मार्गी लागल. हा कुठेतरी निर्णय घेणं आज सर अपेक्षित आहे. आणि इथं पोटाला एखाद्या माणसाच्या पोटाला मारण्यापेक्षा सगळी जर मरूया, सगळी जर काय होतंय ते एकदा होऊ दे, काय झाले गुन्हे नोंद तर होऊ देत, पण या एकाला त्रास करण्यापेक्षा आपण सगळ्यांनी मिळून काम करूया.
या मी बोलेन नंतर सुद्धा बंटी पाटील साहेब येणार आहेत, बऱ्याच वेळा आपण बोलत राहू, पण मी माफी मागतो. पण मॅडम, हा त्याग तुमचा वाया जाऊ देणार नाही, कारण तो जो लिहून घेतलेला सरांचा बाजार होता, म्हणजे इकडं फायली चालू होत्या, इकडं त्रुटी पूर्तता चालू होती, साठ टक्क्याच्या अनुदानाचे ऑर्डर काढण्याचं काम चालू होतं इकडं, मला वाटतंय हे महावीर कॉलेजला. आणि त्यावेळी फोन आला होता की काहीच घरात नाही म्हणून, आणि त्यावेळी एका कानाला फोन आणि एका कानाला टिपण लिहून ते टिपण माझ्याकडे दिलं होतं आणि एस पी सरांनी मी बाजार आणून गाडीत टाकला होता. मंडळी माहित नाही की रात्री दहा वाजता गेले की अकरा बारा पर्यंत पोस्ट करायची, सकाळी सातला बिन जेवता येऊ माणूस इथं येऊन जे काय मिळल ते खायचं नाही तर उपाशी राहण्याचं काम तीस दिवस झालं केलेलं आहे. या सरांचा त्याग महाराष्ट्राचं सत्तर हजार कुटुंब कधीच विसरणार नाही. सरांच्या त्यागाला सलाम आहे. सर, अशा काहीतरी घटना आणि असे काहीतरी आक्रमक आंदोलन, आक्रमक निर्णय आपण घेतल्याशिवाय आपण मीडियाच्या चित्रात येणार नाही. आणि पाच सप्टेंबरच्या परच्या तोंडावर हे ऐतिहासिक आंदोलन आपण करू, गाडी अडवू, काय वाटेल ते करू, पण हा निर्णय घेण्यासाठी आपण क्रमप्राप्त करूया, एवढंच सांगतो. आणि या ठिकाणी मी माझा सन्मान संघटनेच्या वतीनं, हा तर खरा संघटनेचा सन्मान, कारण संघटनेमधला कार्यकर्ता, संघटना मायबाप म्हणून, ही मातृसंघटना म्हणून, आमचा आधार आणि आमचा बाप माणूस म्हणून जगदाळे सरांना म्हणून आम्ही या संघटनेमध्ये जीवापाड गेली पंधरा वर्ष झालं काम करतोय. तर तुम्ही मला पुन्हा एकदा सन्मानित आज या ठिकाणी सत्कार केलात, त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.